तर बघा लाडक्या बहिणींनो, अनेक साऱ्या अशा लाडक्या बहीण आहे की ज्यांच्या खात्यावर जून आणि जुलै या 2 महिन्याचे रुपये 3000 जमा झालेले नाही. त्याचबरोबर मागील 11, 12 आणि 13 सप्टेंबर सलग 3 दिवस लाडक्या बहिणींच्या खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे, म्हणजे जो ऑगस्टचा हप्ता होता, तर तो ऑगस्टचा हप्ता रुपये 1500 जमा झालेला आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे 1500 रुपये जमा झालेले आहे, तर त्या लाडक्या बहिणींना याच्या अगोदरचे जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे पैसे सुद्धा मिळालेले आहेत, त्यामुळे त्यांची कोणतीही अडचण नाही. परंतु लाखो अशा लाडक्या बहिणी आहे की जून आणि जुलै या 2 महिन्यामध्ये काय झालं की त्यांच्या अर्जाची पडताळणीचे काम सुरू होतं आणि या पडताळणीमुळे त्यांच्या खात्यावर जून आणि जुलै या 2 महिन्याचे जे काही रुपये 3000 यायला पाहिजे, तर ते 3000 रुपये जमा झालेले नाही. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी अडचणीत आलेल्या आहे आणि रोजच चौकशी करत आहे की आम्हाला आता हे 3000 रुपये मिळतील किंवा नाही. कारण आता डीबीटी मार्फत जे काही पैसे वितरणाचा कार्यक्रम होता, तर तो सलग 11 तारखेपासून ते 13 तारखेपर्यंत, म्हणजे सलग 3 दिवसाचा हा कार्यक्रम होता. डीबीटी मार्फत आपल्याला माहिती आहे की 3 दिवस सलग पैसे आपल्या खात्यावर जमा होतात, परंतु आजची शेवटची तारीख होती आणि 7 वाजेपर्यंत हे पैसे जमा होणार होते. परंतु लाडक्या बहिणींनो, अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांच्या खात्यावर हे रुपये 3000 जमा झालेले नाही. तर आता या लाडक्या बहिणींनी नेमकं काय करायचं आहे की जेणेकरून त्यांना हे 3000 रुपये मिळतील? तर लाडक्या बहिणींनो, आपण आता सध्या ladkibahin.maharashtra.gov.in ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर आपल्याला यायचं आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक मी दिलेली आहे. आपल्या स्मार्टफोनद्वारे त्याला फक्त क्लिक करा. क्लिक करून या वेबसाईटवर आपल्याला येता येईल. कारण बऱ्याच जणांकडून काय होतंय की या वेबसाईटचा ऍड्रेस जरी टाकला तरी ते eKYC चं ऑप्शन ओपन होतंय, त्यामुळे या ठिकाणी लॉग इन होता येत नाही. तर eKYC नेमकं कसं करायचं आहे तर ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. मात्र अगोदर आपल्याला या मेन वेबसाईटवर येण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्याला क्लिक करा, म्हणजे आपल्याला या वेबसाईटवर येता येईल. या वेबसाईटवर आल्यानंतर लाडक्या बहिणींनो आपल्याला काय करायचं आहे तर या ठिकाणी बघा अर्जदार लॉग इन हे जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर परत एक नवीन पेज असं ओपन झालेलं आपल्याला दिसून येईल. तर आता इथे काय करायचं आहे आपल्याला, या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, या ठिकाणी आपला पासवर्ड टाकायचा आहे आणि हा जो काही कॅप्चा आहे इथं टाईप करायचा आहे. ते केल्यानंतर हे लॉग इनचं ऑप्शन आहे, याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन होता येईल. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला जे काही तक्रारचं ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी तक्रार नोंदवायची आहे. तक्रार काय नोंदवायची आहे की माझ्या खात्यावर जून आणि जुलै या 2 महिन्याचे पैसे जमा झालेले नाही. तर लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत आपण ही तक्रार या वेबसाईटवर नोंदवणार नाही तोपर्यंत आपल्याला हे जे काही जून जुलै या 2 महिन्याचे 3000 रुपये आहेत तर ते मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला तक्रार नोंदवणे गरजेचं आहे. लवकरच आपण तक्रार नोंदवा. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, आता पुढे बघूया आपण की आता ekyc कसं करायचं. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपल्याकडे मी परत ekyc ची वेबसाईट ओपन केलेली आहे आणि बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल ladkibahin.maharashtra.gov.in/ekyc असं जे ऑप्शन आहे याला टाईप केल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे काही ekyc चं पोर्टल आहे तर तिथे जाता येईल. तर लाडक्या बहिणींनो, आता आपण या ठिकाणी ekyc करण्यासाठी आलेलो आहे आणि बघूया आता नेमकं ekyc होईल किंवा नाही आणि आपल्याला कसं करता येईल. तर बघा लाडक्या बहिणींनो, या वेबसाईटची लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की या लिंकला क्लिक करून आपल्याला सरळ या पेजवर येता येईल. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, सुरुवातीला बघा या ठिकाणी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे, आधार क्रमांक टाईप करायचा आहे. ते केल्यानंतर या ठिकाणी हा जो काही कॅप्चा कोड आहे तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. आणि ते केल्यानंतर लाडक्या बहिणींनो बघा खाली आल्यानंतर एक सूचना देण्यात आलेली आहे आधार प्रमाणीकरणासाठी, ते वाचता आलं तर वाचून घ्या, त्यानंतर काही गरज नाही. आणि या ठिकाणी बघा मी सहमत आहे हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपला जो काही आधार नंबर आहे तर त्याला लिंक असलेला जो काही मोबाईल नंबर आहे तर त्या मोबाईल नंबरवर काय होईल, आपल्याला एक OTP येईल. OTP टाकल्यानंतरच आपल्याला समोर जाता येईल. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आता आपण अगोदर आपला जो काही आधार नंबर आहे तर तो या ठिकाणी टाकूया. बघा सिक्युरिटी पर्पज साठी हा आधार नंबर आपण हाईड केलेला आहे. आता लाडक्या बहिणींनो, आपल्याला या ठिकाणी कॅप्चा फिलअप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे मी सहमत आहे तर याला आपल्याला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर बघा हे जे काही OTP चं ऑप्शन आहे तर ते ऍक्टिव्ह झालेलं आहे. तर आता आपण काय करूया, ते OTP पाठवा याला आपण काय करूया, क्लिक करूया. तर क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो या ठिकाणी बघा की एक एरर दाखवत आहे, आधार नंबर not registered. म्हणजे हा जो काही आधार नंबर या ठिकाणी दिसत आहे तर तो रजिस्टर झालेला नाही. याचा अर्थ काय आहे की eKYC चं काम अजून सुरू आहे बऱ्याच लाडक्या बहिणींचे जे काही आधार नंबर आहे तर आधार नंबर अजून या वेबसाईटवर रजिस्टर झालेलं नसल्यामुळे अजून eKYC काम सुरू झालेलं नाही. होऊ शकते की आपला जर नंबर आता रजिस्टर झालेला असेल तर आपल्याला eKYC करता येईल, परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींचं काय झालेलं आहे तर त्यांचा जो काही आधार नंबर आहे तर तो रजिस्टर सध्या झालेला नसल्यामुळे त्यांना आता सध्याच eKYC करता येत नाही. परंतु लवकरच लाखो लाडक्या बहिणींचे जे काही आधार नंबर आहे या ठिकाणी रजिस्टर केले जाणार आहे आणि त्यानंतर त्यांना सहजपणे eKYC करता येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तर या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की सुरुवातीला जर आपल्या खात्यावर जून व जुलै या 2 महिन्याचे रुपये 3000 जमा झालेले नसेल तर यासाठी आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन तक्रार नोंदवायची आहे आणि ती तक्रार नोंदवल्यानंतर आपल्याला eKYC करणे पण गरजेचं आहे. आणि या ठिकाणी ही जी काही वेबसाईट आहे eKYC करण्याची, त्याला क्लिक करा आणि इथं माहिती टाकून बघा. जर आपला मोबाईल रजिस्टर असेल तर या ठिकाणी आपल्याला eKYC करता येणार आहे, अन्यथा eKYC करता येणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अपडेट होतं. आणि जर आपणास अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.